हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The X makeup स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तिथे तुम्हाला नवीन हेअरस्टाईल व मेकअप शिकायला मिळते, जिथे तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ, हेअरस्टाईलचे व्हिडिओ, मेकअपचे व्हिडिओ नेहमी तुमच्यासाठी आणत असते. आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम मस्त आणि मस्त मस्त असा हेअरस्टाईलचा आहे. जी हेअरस्टाईल तुम्ही म्हणजे कोणत्याही समजा पार्टीवेअर लुकमध्ये देऊ शकता. हेअरस्टाईल ही अशी आहे की त्यामध्ये तुम्ही 2 इन 1 हेअरस्टाईल म्हटलं तरी चालेल. ही 2 इन 1 हेअरस्टाईलच आहे, कारण यामध्ये एकदा हेअरस्टाईल केली की त्यामध्ये तुम्हाला दोन म्हणजे एकदा वेणी तुमची तयार झाली, ती हेअरस्टाईल बनवून त्यामध्ये तुम्ही डबल हेअरस्टाईल बनवू शकता. म्हणजे काय आहे, ती 2 इन 1 हेअरस्टाईल आहे. 2 इन 1 कशी हेअरस्टाईल आहे ते मी तुम्हाला सांगणार. तर बघायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवट जे आहे ते सगळं काही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटलाच 2 इन 1 हेअरस्टाईल ते माहीत पडणार, सध्या तर काही पडणार नाही. तर सगळ्यात पहिले काय करायचं, दोन साईडनं सेक्शन डिवाईड करून घ्यायचे हेअरचे आणि वेणी गुंपायला चालू करायची. कशी ते म्हणजे वेणी नाही गुंपायची आहे आपल्याला. काय करायचं आहे, दोन्ही साईडचे केस घ्यायचे आणि रबर लावायचं. अजून खालच्या साईडनं केस घ्यायचे, वरती उचलायचे आणि रबर लावायचा. खालच्या साईडनं अजून केस उचलले की अजून रबर लावायचं. असं करता करता तुम्हाला एंडपर्यंत काय करायचं आहे, रबर लावत आणायचे आहे. बघा मी कसं करते आता, म्हणजे लक्ष देऊन बघितलं तर आपल्याला लवकरच कळते. खूप काही कठीण हेअरस्टाईल नाही, एकदम सोपी. आणि जशी मी नेहमी म्हणते की सोप्या पद्धतीत हेअरस्टाईल, तर ती बघा. आता मी काय केलं, दोनकडून दोन साईडने केस घेतले आणि त्याला रबर लावून घेतला. बघा अजून काय केलं, अजून समोर दोन साईडने केस उचलले आणि समोर आणून त्याला रबर लावून घेतला. ठीक आहे, तुम्हाला असेच सेम टू सेम तुम्हाला हेच म्हणजे शेवटपर्यंत करत चालायचं आहे. जसं मी तिकडल्या साईडनं केलं, केस उचलले, दोन्ही साईडने समोर घेतले आणि मधामध्ये रबर लावून घ्यायचा आणि थोडं त्याला काय करायचं, प्रेस करायचं. जे केस आपण बांधतो त्याला थोडंसं प्रेस करत चालायचं, ज्याने काय होईल ते हेअरस्टाईल दिसायला थोडी बॉन्सी लुक दिसणार. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला त्याला थोडं थोडं प्रेस करावं लागेल. बघा ह्या हेअरस्टाईलला तुम्हाला 5ही मिनिट लागत नाही, 5 मिनिटामध्ये तुम्ही दोन हेअरस्टाईल आरामात करू शकता. तर बघा काय करायचं, नंतर पूर्ण केस घ्यायचे, खालचे गुंफून घ्यायचे आणि खाली बोलावून द्यायचे. दोन्ही साईडना सेम गुंपायचे, रबर लावायचे, बस हेअरस्टाईल तयार. हे तुम्ही लॉंग गाऊनवर सुद्धा हेअरस्टाईल देऊ शकता, कोणालाही देऊ शकता, खूप छान आहे. तर एकदम मस्त अशी हेअरस्टाईल दिसते ही. नंतर त्यालाच खोलून घ्यायचं, पूर्ण नाही खोलायची. काय करायचं, जे खालच्या साईडनं आपण पूर्ण दोन्ही मिळून गुंफले होते त्याला काय करायचं, पूर्ण गुंफून घ्यायचं. आणि बघा पहिले एक साईडचे केस घ्यायचे, वन साईडची पोनी घ्यायची आणि तिला थोडी अर्धी राऊंड करायची आणि तिला काय लावायची, you pin लावायची, सेट करायची you pin. ठीक आहे, दोन यू पिना लावून घ्यायच्या आणि तेच वेणीत राऊंड फिरवायची. राऊंड फिरवली की तिला काय लावायची, you pin लावायची. यू पिननं तिला छानपैकी स्टक करून द्यायची. बघा तुम्ही त्याला इकडून तिकडून थोडं काय करू शकता, असं बॉन्सी लुक देण्यासाठी असं वरतं उचलायचं आणि तिथं ते लॉक करा. दुसऱ्या साईडनं सेम ते वेणी घ्यायची आणि दुसऱ्या साईडनं त्याला अपोजिट साईडनं काय करायची, राऊंड फिरवून द्यायची आणि राऊंड फिरवली की त्याला दोन यू पिना लावून द्यायच्या. 5 यू पिनात तुमच्या दोन हेअरस्टाईल बनून जाते. बघा, राहिलेलं जे काही आहे आपलं बॉल्स वगैरे होते ते मी काय केलं, छानपैकी हेअरस्टाईलला लावून दिले. हा चुडा तुम्ही कोणालाही देऊ शकता, रिसेप्शन, साखरपुडा अथवा कोणीही ब्राईड आता येणार आहे ते म्हणजे वटसावित्री. वटसावित्रीला सुद्धा तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता. एकदम सोपी आणि एकदम इझी आहे. तर ही हेअरस्टाईल नक्की करून पहा छानपैकी. तिला जोपर्यंत आपण हेअरस्टाईल तुम्ही किती काही चांगली करा, किती काही हेअरस्टाईल चांगली करा, पण जोपर्यंत तुम्ही तिला ॲसेसरीज लावत नाही तोपर्यंत तिला एक वेगळं लुक येत नाही. तिच्यात बिलकुल म्हणजे असं हे नसते. जोपर्यंत तिला ॲसेसरीज लावत नाही तोपर्यंत ती हेअरस्टाईल उठून दिसत नाही. तर बघा, ॲसेसरीज लावली आणि ती हेअरस्टाईल किती कूल आणि किती छान अशी दिसत आहे. कमी वेळात ही हेअरस्टाईल बनते. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. एकदम कमी वेळात हेअरस्टाईल बनते.